शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाने दिली मोठी गुड न्यूज. कृषी विभागाची मोठी बातमी, पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये वारंवार येत होता, परंतु आज कृषी विभागाने सांगितलं आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. त्याची यादी पण आज कृषी विभागाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्या. चला तर ती यादी देखील आपण पाहून घेऊया आणि जाणून घेऊया आज कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी वाटप होत आहे. फक्त पात्र शेतकऱ्यांनाच हा निधी मिळणार आहे. तर तुम्ही पात्र आहात की नाही नक्की बघून घ्या व कोणते ते महत्त्वाची यादी आहे ज्या यादीमध्ये सर्व काही माहिती देण्यात आली आहे की नेमकं पीक विमा तुम्हाला कधी मिळणार व अशी कोणती अधिकृत तारीख आहे व त्या तारखेच्या कोणत्या टायमिंगला ॲक्युरेट तुम्हाला पीक विमा मिळणार आहे, अशी सर्व काही माहिती फक्त एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. अखेर पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आता सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. पीक विम्याचा पंच्याहत्तर टक्के हिस्सा वाटप करण्यात आज येणार आहे. दुसरा टप्पा वाटप सुरू झाले आहे. ही रक्कम आता हेक्टरी चाळीस हजार रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. ही बातमी आज वृत्तपत्रांच्या माध्यमातून समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आज या ठिकाणी निर्माण झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पीक विमा थकीत होता. शेतकऱ्यांना तो पीक विमा मिळाला नाही. बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. तर आज सरकारच्या माध्यमातून पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित केला जात आहे. आता पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून प्रत्येक जिल्ह्याला एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून मिळालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही आता नक्की तपासा. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये सांगण्यात आलेली आहे. मागील तीन वर्षांचा शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही, तो पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा होत आहे. तर जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्या, तर त्या लगेच आपण यादी पाहून घेऊया. तर बघा, लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. मागील तीन वर्षांचा दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत पीक विमा एकत्रितपणे आता शेतकऱ्याला मिळत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता जो काय ज्वारी बाजरी असे जे काय पिकं आहे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले याला खूप कमी हेक्टरी आहे, म्हणजे की तीस हजार ते तेहतीस हजार असे हेक्टरी आहे. परंतु बघा भुईमुग, सोयाबीन, मूग, उडीद अशा पिकांना जरा जास्त हेक्टरी आहे आणि सर्वात जास्त हेक्टरी बघा आता जे काय कापूस पीक आहे, कापूस, मका आणि तूर अशा पिकांना या ठिकाणी सर्वाधिक हेक्टरी, जसे की सोयाबीन अशा पिकाला सर्वाधिक हेक्टरी देण्यात आली आहे. चला तर मग पाहून घेऊया कोणत्या पिकाला किती हेक्टरी.
तूर पिकाला सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी, तर कापूस पिकाला साठ हजार रुपये हेक्टरी, तर मकाला छत्तीस आणि मुगाला अठ्ठावीस आणि सोयाबीनला पंचावन्न हजार रुपये हेक्टरी अशी रक्कम, भुईमुगाला पंचेचाळीस हजार रुपये हेक्टरी अशी रक्कम देण्यात आलेली आहे. म्हणजे की बघा, राहिलेले जे का पिकं आहे ते पिकं या ठिकाणी कमी हेक्टरीवाले आहे, परंतु जे काय भात पीक आहे हे भात पीक जास्त शेतकरी लावत नाही. पन्नास हजार रुपये हेक्टरी भातसारख्या पिकाला रक्कम देण्यात आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमधील सर्व पिकांसाठी एकत्रितपणे आज जमा होत आहे. दोन हजार बावीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी आता देण्यात आली आहे. सोबतच शेतकऱ्याला एक महत्त्वाचा अर्ज देखील करायचं सांगितलेलं आहे, तरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. आता तो कोणता महत्त्वाचा अर्ज आहे व कोणती ती जिल्ह्यांची यादी आहे बघा. काल या ठिकाणी पहिल्या टप्प्या ठिकाणी जमा झाला असून आज दुसऱ्या टप्प्याचे वाटप या ठिकाणी सुरू झाले आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी महत्त्वाची माहिती सांगितली आहे. ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट बँकमध्ये आहे त्यांना पण या ठिकाणी सर्वात अगोदर रक्कम मिळणार आहे. बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. तर मग बघा, दोन हजार बावीसपासून ते दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले होते, त्यांनी पीक विमा भरला होता, परंतु त्यांना शंभर टक्के रक्कम आज त्यांच्या खात्यामध्ये मिळत आहे. बघा, त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. ही अपडेट फक्त पाच मिनिटांपूर्वी सरकारच्या माध्यमातून आली आहे. बघा, शेतकऱ्यांना खूप दिवसापासून अपेक्षा होती की नेमका पीक विमा कधी मिळणार कधी मिळणार, तर त्यांची अपेक्षा आज कमी होत आहे. बघा, पण त्यांना तीस हजार ते पस्तीस हजार रुपये आज मिळत आहे. कृषी विभागाने सांगितले आहे, केंद्र सरकारकडून दोन हजार बावीसपासून जो काय थकलेला पीक विमा होता तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नव्हता, आज तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळत आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळत आहे. गेल्या दोन दिवसांत बघा पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये बघा पहिल्या टप्प्याचे काम या ठिकाणी पूर्ण झाले आहे. आज दुसऱ्या टप्प्यामध्ये उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण आता D B T direct debit ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होत आहे. पीक विमा जमा झाल्यामध्ये बघा आता एक ठिकाणी थोडा उशीर झाला आहे पीक विमा जमा व्हायला, तर बघा कृषी विभागाने बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे आदेश आज दिले आहे. आज सकाळी काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा पण व्हायला सुरुवात सुरू झाली आहे. बघा, दुपारी एक वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा व्हायला योग येणार आहे. ही प्रक्रिया अत्यंत घनिष्ठ होणार आहे. आज सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा या ठिकाणी वाटप केला जाणार असल्याची माहिती कृषी विभागाने सांगितले आहे. या सोळा जिल्ह्यांची यादी दिली गेली आहे. पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण काही असे महत्त्वाचे पात्र शेतकरी आहे ज्यांनी काही महत्त्वाचे कामे पूर्ण केली आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. सरकारने काही महत्त्वाच्या अटी व शर्ती यामध्ये घातलेल्या आहे. तर त्या कोणत्या महत्त्वाच्या अटी व शर्ती आहे बघा, अटींची पूर्तता शेतकऱ्यांना करणं गरजेचं भाग पडणार तरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार, अन्यथा एक पण रुपया शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार नाही. बघा, आता जे काय सोळा जिल्हे आहे ते सोळा जिल्ह्यांची यादी आज सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली, ज्यात सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय झाला. आता यामध्ये लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बघा व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व एकनाथजी शिंदे या बैठकीमध्ये उपस्थित होते. तर बघा, आता या बैठकीमधून सर्व बँकांना फोन करून त्वरित आदेश देण्यात आलेले आहे की पीक विमा त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा. बघा, असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर मग आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये पीक विमा जमा होत आहे. ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा मिळाला नाही त्यांना आज सरकारने सांगितले आहे त्यांनी दोन महत्त्वाची कागदपत्रे तात्काळ जमा करावी, जी जमा केल्यानंतर शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. राज्य सरकारने यासाठी तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर केले आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टी तपासू शकता. तुमचे आधार कार्ड अपडेट आहे का? तुम्ही के वाय सी केलेली आहे का? जर केलेली असेल तर तुमचा मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक आहे का? ह्या महत्त्वाची माहिती तुम्ही जाणून घ्या. बघा, जर तुम्ही काही कामे केली नसतील तर तुम्हाला पीक विमा खात्यामध्ये जमा होऊनही मेसेज येणार नाही, तर त्वरित ती कामे पूर्ण करा. बघा, आज दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, तर त्या जिल्ह्यांची यादी पण सरकारच्या माध्यमातून समोर आली आहे. तर बघा, त्यामधील पहिला जिल्हा आहे पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सांगली, सातारा, बघा छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. बघा, तर या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधीचे हस्तांतर होत आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं काही असे काम आहे जे शेतकऱ्याला करणे अत्यंत गरजेचे आहे, तरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अन्यथा शेतकऱ्यांना एक पण रुपया मिळणार नाही. तर ते कोणते असे महत्त्वाचे काम आहे ते देखील आपण पाहून घेऊया. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की कोणत्या बँकेमध्ये हा पीक विमा जमा होणार असा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर चिंता करण्याची काही गरज नाही.
एस बी आय ही जी काय बँक आहे, या बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्वात प्रथम पीक विमा रक्कम जमा होणार असे शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आता एस बी आय बँक नंतर कोटक महिंद्रा बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, येस बँक, बघा शेतकरी बांधवांनो, B O I bank of India, बघा bank of Maharashtra, bank of Baroda, बघा आणि इंडियन बँक अशा काही महत्त्वाच्या बँके आहेत व पोस्ट ऑफिस बँक बघा व जिल्हा सहकारी बँक या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे अशी माहिती आज सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, पीक विमा आज येईल उद्या येईल, परंतु शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.